<usles> सगळ्यांना <coughs> जय शिवराय महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जयंत जो एकोणीस फेब्रुवारीचा आपल्या दैवताचा छत्रपती शिवरायांचा जयंतीचा उत्सव आहे तो सगळ्यांना शांततेत आदर्श अशी शिवजयंती राज्यात यावेळेस सगळ्यांनी साजरी करावी आदर्श शिवजयंती म्हणजे काय एक नवीन व्याख्या चांगलं परिवर्तन आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या जयंतीनं करून यावेळेस आदर्श अशी शिवजयंती सगळ्यांनी एकोणीस तारखेची साजरी करावी याचबरोबर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाना पुन्हा एक आव्हान आव्हान आहे की आपण जे आपण मराठा आरक्षणाच्या बाबत जे राज्यभर आंदोलनं सुरू आहेत आपले सगळ्यांचे ते शांततेत करावे परंतु आपण त्याची दिशा ठरवणार आहेत आंदोलनाचे एक आंदोलन एक समाज एक मागणी या स्वरूपाचं चांगल्या आंदोलनाची एक दिशा आपण वीस तारखेच्या नंतर ठरवणार आहेत परंतु आत्ता आपण जे आंदोलनं करतायत शांततेत सगळ्या राज्यात आपण करतायत त्याबद्दल तुमचं सगळ्या मराठा समाजाचं कौतुक परंतु जे विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत याच्याकडं मात्र बारकाईने लक्ष ठेवायचं विद्यार्थ्यात कधी जात बघायची नसते किंवा धर्म बघायचा नसतो विद्यार्थी हा आपलं भविष्य आहे त्यांना कसलीही अडचण येणार नाही कालही सांगितलं आजही पुन्हा तोच विषय सांगतो आहे की त्यांना आंदोलनामुळं कसलीच अडचण विद्यार्थ्यांना त्याच्या परीक्षा केंद्रापर्यंत जाण्यासाठी आलीच नाही पाहिजे आपण स्वतः सगळ्यांनी पुढं होऊन मदत करायची मराठ्यांचं आंदोलन सुरू असताना एकाही विद्यार्थ्यांना अडचण आली नाही हा एक नवीन आदर्श मराठ्यांचा गेला पाहिजे कारण आत्ता पाच महिन्यापासून आपलं आंदोलन सुरू आहे आपला, आपला खूप आदर्श मोठा राज्यानं देशानं आणि जगानंसुद्धा घेतलेला आहे की या मराठ्यांनी शांततेत आंदोलनं करून एक नवीन आदर्श दिलाच दिला पण नुसता आदर्शच दिला नाही तर त्यातून समाजाला न मिळणारं पाच पाच पिढ्यापासून जे मिळत नव्हतं ते मिळून दिलं असं आरक्षणाचा विषय असेल मुलींच्या शिक्षणाचा असेल जे काय अनेक झाले असतील ते हे एक आदर्श आहेत नवीन तसेच त्याच त्यामुळं आपण विद्यार्थ्यांच्या परीक्षा त्यांचं वर्षाचं भविष्याचा विषय असल्यामुळं जरी आंदोलन सुरू असलं तरी पण त्या विद्यार्थ्यांना थोडीही भीती वाटली नाही पाहिजे त्याला वाटलं पाहिजे मी त्या आंदोलनातून गेलो येतानाही माझा पेपर देऊन त्या आलो त्याच आंदोलनातून आलो मला कसलीच माझी गैरसोय झाली नाही पाहिजे इतकी बारकाईनं समाजानं काळजी घ्यायची याचबरोबर तिसरा विषय असा की वीस तारखेला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दलचा जो आद जी अधिसूचना काढल्या त्याबद्दलची अंमलबजावणी सरकारनं केलीच पाहिजे यासाठी आपलं आंदोलन सुरू आहे मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतून पाहिजे आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्या कुणबी प्रमाणपत्र त्या नोंदीच्या आधारावर आरक्ष ज्याची नोंद मिळाली नाही त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारनं वीस तारखेला करावी आणि सरकार करत ही आपण मराठा समाज आशा बाळगू जर वीस तारखेला त्यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली कारण जो मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला त्याबद्दल तर कायदा पारित होणारच आहे त्याबद्दल तर कौतुकच आहे महाराष्ट्रभर मराठा समाज त्याचा आनंदही व्यक्त करणार आहे तेशे दीडशे लोकांना लागतं आहे त्यामुळं त्याचाही आनंद महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी त्या ज्या लोकांना पाहिजे होतं त्यांना मिळवून दिलं आहे त्याबद्दल मराठा समाजही राज्यभर त्याचा आनंद व्यक्त करणार आहे त्या दुमत नाही परंतु खरी लढाई मराठा आरक्षण हे ओबीसीतून मराठ्यांना पाहिजे आणि नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयांचं अध्यादेश काढलेल्या आधी सूचना काढली त्याची अंमलबजावणी वीस तारखेला झाली पाहिजे याच्यासाठी हा पाच सहा महिन्यापासूनचा संघर्ष आहे त्याशिवाय आंदोलन थांबू शकत नाही मुख्यमंत्री साहेबांना आपण सांगितलं आहे मीडियाच्या माध्यमातून आणि सरकारला पण सांगितलेलं आहे जर वीस तारखेला नाही केलं तर अधिवेशन किती वेळा संपतं आहे हे आपल्या लक्षात येईलच त्या दिवसं त्या दिवशी जर लवकर ते संपलं आपल्या जर दिशा लक्षात आली की सरकार सगळ्या सोयऱ्यांचे वीस तारखेला घेण्याचा अंदाजा नाही आहे हे मराठा समाजानं विशेष करून लक्षात असू द्या म्हणून सांगतोय लक्षात येईलच की किती वेळात संपतं आहे सगळ्या सोयऱ्यांचा विषय घेतात का नाही जर आप वीस तारखेला सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीचा विषय घेतला नाही किंवा वीस तारखेच्या आत आज उद्या त्यांनी स्पष्ट भूमिका सगळ्या बाबत केली नाही तर वीस तारखेला अधिवेशनात अंमलबजावणीची भूमिका घेतली नाही हे लक्षात आलं जर वेळ असला तर त्याच वेळेत म्हणजे तीन चार वाजताच्या आत जर ते संपलं अधिवेशन आणि आपल्या लक्षात आलं की दे हे घेत नाहीत किंवा ते जर उशिरापर्यंत चाललं तर मग उशिरापर्यंत का व्हायना सगळ्या सोयांच्या देशाच्या अंमलबजावणी विषयाची काही विषय तिथं होतो आहे का हे लक्ष ठेवू आणि जर ते लवकरच संपलं तर आपण चार चारच्या दरम्यान पत्रकार परिषद घेऊन लगेच पुढची आंदोलनाची घोषणा करणारे ते घेत नाहीत म्हणून किंवा जर ते दिवसभरच चाललं त्यांचं मग आपल्याला दिवसभर बघावं लागणार आहे की हे घेतायत का शेवटपर्यंत मात्र मग एकवीसला फायनल पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची निवेदनबद्ध आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे वीसलाच ठरवली जाणार आहे परंतु अधिवेशनाच्या वेळेनुसार ठरवलं जाणार क आपल्याला करावं लागणार आहे जर हे उशीर झालाच तर एकवीसला मात्र आंदोलनाची महाराष्ट्रातली पुढची दिशा सगळ्या सोयऱ्यांची कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळण्यासाठी पुढील आंदोलनाची स्पष्ट भूमिका आंदोलन कसं कोणचं आणि काय याबाबत मराठा समाजाला स्पष्ट सांगितलं जाईल धन्यवाद आता आपल्याला काय विचारायचं का ओबीसीतूनच आरक्षण हवं मात्र आता एक नवीन माहिती जी समोर येते त्याच्यामध्ये असं समोर येते की जे समिती होती मागासवर्ग आयोगाची त्यांनी अशी परत केली की स्वतंत्र दहा ते बारा टक्के आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला दिलं जाऊ शकतं तसं जर आरक्षण देण्याचा निर्णय झाला तर त्या संदर्भातली भूमिका काय असणार आहे ते आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय का तुम्हाला नाही त्याचे हे बघा आम्ही आता त्याच्यात पडलेलोच नाही पहिल्यापासूनच फक्त काही जरा शंभर दीडशे जणांना लागत होतं ते म्हणून गोरगरीब मराठी त्यासाठी त्यासाठीही लढले म्हणले नेमा स्वर्ग आयो द्या परंतु खरी लढाई कशासाठी हे सरकारला पण माहिती आहे आणि मराठ्यांनासुद्धा माहिती आहे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे मराठे ओबीसीत आहेत पाहिजेत म्हणण्यापेक्षा मराठी ओबीसीतच आहेत बी नोंदी सापडल्या ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सरकारनं दोन नोव्हेंबरला आमच्याकडून चोवीस डिसेंबरपर्यंतचा वेळ घेतला होता तुमच्या मागण्याप्रमाण जर द्यायचं असलं आणि हे जे आता आम्ही चार शब्द लिहून नेतो आहे तुमच्याकडून सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्यामधला एक त्याची अंमलबजावणी करायची असली तर आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्यावा लागणार आहे आता चोवीस डिसेंबरला दोन महिने झाले त्यांचे पूर्ण आता हे आज अठरा फेब्रुवारी ही मागणी ओबीसी आरक्षण मराठ्यांना पाहिजे आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून त्याच नोंदीच्या आधारावरती आरक्षण दिलं जाणार आहे याच्यासाठी हा संघर्ष आहे ते दिलं आहे त्याचं कौतुक आहे ते शंभर दिस जनाला आहे त्याचं कौतुकच आहे ते महाराष्ट्रभर मराठी आनंदही व्यक्त करणार त्याबद्दल दुमत नाही परंतु याचा अर्थ असा नाही की सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करणार नाहीत किंवा आम्ही थांबूत हे तुमचा गैरसमज तुम्ही काढून टाका आम सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय आधी सुचण्याची हे आंदोलन थांबू शकत नाही आणि पुढची दिशे एकवीसला पिसला आम्ही ठरवणार आहेत मग ते आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय काय काय आहे आता नाही बोलायला पाहिजे पण नाविला ज्या ह्या शंभर दीडशांसाठी पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पवराचं वाटलंच होतं कारण असं मागचा अनुभव आहे लेकरांना आमच्या मराठ्यांच्या तेच बोलून दाखवतात आम्हाला दादा ते दिलं आहे देतील वीस तारखेला दहा टक्के देतील दे नाही तर ते पन्नास टक्के देतील त्याच्यात काहीच विषय नाही आहे पण ते पुन्हा नाही टिकलं तर आमचं मागं जे शिबीशीनं दिलं होतं सुप्रीम कोर्टान मान्य सुप्रीम कोर्टान ते रद्द केलं होतं तशीच जर आमच्यावर पुन्हा वेळ आली तर आमचे मागचेच चार वर्षे वायला गेलं आमचं करियर पुन्हा आता नवीन पोरं ते आरक्षण घेणार पुन्हा ते जर ओढ आलं तर पुन्हा आम्हाला आमच्या निवडी होऊन नियुक्त्यासाठी आम्हाला आयुष्यभर लाड लागलं आता जे एशे विषीतून निवडी झालेले विद्यार्थी आहेत हे तीन चार वर्ष झालं लढत आमच्या निवड झाल्यात आम्हाला नियुक्त्या द्या त्यांचं लढण्यात आणि शिकण्यातच आयुष्य गेलं त्या मराठ्यांच्या पवारांचं ह्या ह्याच आता ह्या दिलेल्या आरक्षणामुळं कारण ते रद्द होईल का राहील का भीतीपुटी पुन्हा जर तसं झालं तर असा मराठ्यांच्या पवारांचा प्रश्न आहे तसं जर झालं तर आम्ही ते आरक्षण घेणार शिक्षण त्याच्यातून करणार आमची निवड होणार आणि नियुक्त्याचं टायमाला आम्हाला आंदोलनं करायला लागणार म्हणजे आमचं पुन्हा आयुष्य बर्बाद झालं पण आता हे हे शं हे दोन चार जणांची मागणी आहे पण शंभर दीडशेला लागतं ते त्यांच्यासाठी हे मराठ्यांच्या लेकराचं पुन्हा वाटलं नाही परंतु गोरगरीब मराठ्यांचा कसा स्वभाव आहे हो मिळू द्या सगळ्याला त्यांना ते पाहिजे ना बनवा बी पण आमचं मूळ म्हणणं आहे मराठ्यांचं सहा करोड मराठ्यांचं की ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि ज्याच्यात नोंदी सापडल्या नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावली पाहिजे या भूमिकेवर आम्ही मराठा ठामेल त्यांनी उद्या वीस तारखेला जरी ते आरक्षण दिलं तरीही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी हे आंदोलन सुरू राहणार आता तो प्रश्नच नाही आहे दादा ते सगळ्यांच्यात लक्षात येतं आता पन्नास टक्क्याच्या वरच गेलं ते आत येऊ शकत नाही आत आले तर लपडेच होत नाही मग तर खूप चांगलं आहे पन्नास टक्क्याचं आता आरक्षण पन्नास टक्क्याचं आता आरक्षण येऊ शकत नाही ते पहिलंच बासष्ट झालं आहे आता हे किती देतात आणखीन माहीत नाही त्याची वर्गवारी कशी केली त्यांनी मराठा समाजाची त्यामुळे ते पन्नास टक्क्याच्या वरच आहे पहिलेच बासष्ट आहे हे किती टक्के देतात ते पन्नास वर गेलंच परत ती चॅलेंजचा विषय आलाच परत मराठ्यांना पूर्व पुन्हा पोरानालेकरला आमचे आमच्या पुन्हा तेच पाडे मोजायचे आरक्षण घ्यायचं शिकायचं नोकरीला म्हणजे निवड झाली नोकरी लागायच्या टायमाला त्याने आंदोलन करा करायचं मग नियुक्ती द्या म्हणून कारण ती अनुभवी पोरांसमोर उभ्या महाराष्ट्र बघतो देऊ मागचं ऐशी बी आरक्षण मान्य न्यायालयाने हेच आरक्षण रद्द केलं पोरं आणखीन चार वर्ष झाली ती लढती आत्तापर्यंत आज ही लढते तर आत्ताही आजत पाहिजे त्याला पोरं काय अर्थ आहे आता काय असतं त्या पाच सात जणाला ते थोपवायचं आहे मराठ्या आणि ते शंभर दीडशे जणाला घ्यायचं पण आता ते ते त्याला नावे लागेल आमचं दिले ते घ्या ते घ्या आता जे शेवटी काय मोठ्याल्या घराण्याचं ऐकायला लागतं दादा सरकार बळी पडतं असं नाही म्हणता येणार मोठ्याल्या घराण्याचं ऐकायला लागतं असं आहे गोरगरीबाला पाच पाच महिन्या लढायला लागतं मोठ्याल्या घराण्याला सहज बोललं तरी मिळतंय काही बी हे आणखीनं दरीच आहे पण सामान्य मराठी उलट त्यांच्यासाठी लढले घ्या तुम्हाला ते घ्यायचं तर पण आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे हो हे सत्य शब्द आहे आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे गरजवंत मराठ्यांची गोरगरिबांसाठी लढाई आमची सुरू आहे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्या ते पाहिजेत आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना त्यांच्या आधारावर त्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे आणि हे सरकारनं कबूल केलेलं आहे हे सरकारवर आम्ही त्या दोन चार जणांसारखं थोपित नाही आहेत हे सरकारनं कबूल केलेलं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या चोवीस डिसेंबरला दोन महिन्याचा वेळ झाला आज अठरा फेब्रुवारी त्याच्यामुळं हे काम साडेतीन महिन्यापासून सुरू आहे त्यांचा सगळ्या सोयऱ्यावर जरी आता आधी आधी सूचना काढली असेल त्याच्यावर हरकती मागितल्या असल्या तर ही आत्ताचा विषय पण प्रक्रिया ही साडेतीन महिन्यापासून सुरू आहे त्याचा त्याच्यामुळं आमचा गोरगरीब करोडो मराठ्यांचा विषय ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवून त्याची अंमलबजावणी करणे आणि लढाई त्याच्यासाठी सुरू आहे जर तुम्ही ते वीस जाने वीस तारखेला दिलं नाही तर आम्ही वीसलाच एखादं वेळी डिसिजन घेऊ पण जर त्या अधिवेशनाला वेळ असला पुढं रात्री बोलतात का बाबा रात्रीतून का ना आम्ही गोरगरीब आशेवादी येत बाबा काय सांगावं आम्हाला लढूनच मिळायला लागतं आम्हाला कष्टकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना आम्हाला लढूनच मिळावं लागणं अशा ठेवावं लागेन आता बोलते आणि एक घंटेने आणि पंधरा मिनटांनी आणि याखांदा साहेब आपल्या बाजून ठेवणं साहेब करून ठेवलेत ना आम्ही काय सांगावं तुम्हाला आम्ही प्रत्येक मतदारसंघात दहा दहा साहेब करून ठेवलेत प्रत्येक तालुक्यात लय अवघड आमचा खेळ साहेब बोलून काय एखादा त्याची वाट बघून बघून जर झालं वीसपर्यंत तर ठीक पण जर वीसच्या आत ते नाही केलं तर एकवीसला आमचं आंदोलन जाहीर झालं म्हणून समजायचं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी गरीब मराठ्यांचं आंदोलन आहे भाऊ हे इथं श्रीमंताच्या दखली घेतल्या जात्या चार पाच जण बोलले त्याच्यावर आरक्षण ठरते त्याच्यावर दिशा ठरते दीडशे लोकांवर सगळं ठरते सामान्याला आम्हाला लढत लागणार आहे पण सामान्य दीडशाचा तांगा कुठं जाईल चाक नाही सापडणार त्यांना त्यांच्या तांग्याची नाही ते संपला विषय माझा त्या दिवशी हो ते विषयी मी ताबडतोब सोडून दिला आपण ऐकायचं काही मर्यादा असतात ऐकायचं शेवटचं सांगितलं आता बोलले की भाऊ आणि ती अधिसूचना जी काढली आहे आपण भाषेच्या आंदोलनानंतर त्याच्यामध्ये पुरुष सत्ता पद्धतीनं दाखल आहे असं म्हटलं तुम्ही जे म्हणताय मातृसत्ताक पद्धतीने दिले आहे त्याचा ते अधिसूचनेत पण उल्लेख नाही आहे आणि सगळ्या सोयांबाबत पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी तुमची स्वजाती लग्न होती त्यांनाच फक्त आम्ही ते सर्टिफिकेट देणार दिले जाणार आहे व्याख्या सगळ्या सोयऱ्यांची अबकडंमध्ये होईल कारण तुम्ही हरकत मागाल नव्हत्या पाहिजे मग तुम्ही हरकती मागितल्या नसत्या मागितल्या तर तुमच्या त्याच्यावर चाललं असतं तुम्ही हरकती मागितल्यात आता आता आबकड होणार त्याच्या व्याख्याचे कारण आमच्या व्याख्या आहेत त्यामुळं ज्या मराठ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून सापडल्या नाही त्यांना सगळ्या सोयऱ्यातून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना मिळा सगळ्या सोयऱ्या अधिसूचना काढली याचा अर्थ त्यांना द्यायचं होतं म्हणून काढली या उद्या देणाऱ्या आरक्षणाचा याचा काही संबंध नाही हे वे वेगळा वेगळा विषय एकदम हा हेही याच आंदोलनाने दिले ते जाहीर सगळ्या राज्यालाही माहिती ज्याला घ्यायचं ते घ्या जोर जबरदस्ती नाही परंतु त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा त्यांनी शब्द दिल्यामुळं त्यांना त्याची अंमलबजावणीच करणं आणि ते शंभर टक्के करतील आणखी नाही शिंदे साहेबांवरती पडून साहेबांवरती विश्वास आहे साहेब शंभर टक्के त्याची अंमलबजावणी करतील नसता एकवीसला घोषणा झाली जर अधिवेशन लवकर उरकलं त्यांचं तर वीसलाच घोषणा दुलां आंदोलनाचे करणार आहेत आणि जर उशीर झाला तर आम्हाला वाट बघायला लागते कारण गरीब लोकांचं आंदोलन सुरू आहे गरीबाचं लवकर नाही ऐकलं जात त्याच्यामुळं गरीब बी काय करू शकते गरजवंत मराठी बी काय करू शकते यांना एकदा आंदोलनाची घोषणा झाल्यावर कळत नाही आम्ही आमच्यावरती विश्वास ठेवतो आहे न्यायालयाकडे जाण्याचा विषय आत्ता नसतोय कारण त्याआधीसूच नाही न्यायालयाकडे जाण्याची प्रक्रिया आत्ताच नाही त्या दिसत नाही आम्ही लोकशाहीनं कायद्यानं जो अधिकार दिला आपण मागणी करू शकता शांततेत त्या पद्धतीनं लढण्यावर आमचा जास्त विश्वास आहे आणि आधी सूचनेला आताच तिकडे जात आहे पाडणार पाडतील ना कोण नाही म्हणलं आम्हाला माहितच ते पडणारच आहे ते पाडणार आहेत हे बी पार पाडा तेवढं सगळ्या सोयऱ्यांचं बिल पार पाडा बिल काढा काहीतरी काढा तुम्हाला त्यातल्या बऱ्याच गोष्टी माहिती आहेत कळा आता आरक्षणावरती बरेच अभ्यासक जे होते ते बी आता त्यांच्याच फळी तिकडूनच येत सरकारच्या फळीकडून म्हणतो मी त्यांनी बी आता अगोदर ते सांगत होते आरक्षणाच्याबद्दलचं आमचं होतं तेव्हा असं होतं तुमचं आल्यावर असं झालं आता आहेत तुम्ही बी सांगावं आता हे बी बिल पारित करा सगळ्या सोयऱ्यांचं आता हे बी तुमच्याच मराठ्यांचं आहे ना ते तुम्ही मराठ्यांसाठी आणता हे बी मराठीच आहेत ना सगळ्या सोयीतले बी हे बी पारित करावं समाजाला आनंद होईल की तुम्ही या सगळ्या बद्दल बहुमतानं आवाज उठविला आहे त्याच्यात अधिवेशनात जसं तुम्ही एक बहुमतानं पार पाडित पाडणारे म्हणताय कायदा पारित करणारे तो तसं हाही बहुमताने करा ना समाज डोक्यावरच घेईल पण करोडो डोक्यावर घेईल तीशी दिडशी घेतील त्यांचे वंशावळ संपून टाकू राजकीय कारकिर्द बद बदनाम करू अशी भाषा वापरली जाते योग्य नाही आणि पोलिसांनी याची दखल घ्यावी त्यांच्या गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे त्यांना बी काही कळा नका आता त्यांचा काय विषय आहे शिशी त्यांचा आहे काय विषय त्यांचा आम्ही तर त्यांना ताई एवढे भाऊ म्हणूनच बोललो होतो आत्तापर्यंत आणखी नाही क्रॉस शब्द केलेला नाही एक बी त्यांच्या विरोधात

ते नाही आले हे मला कसं सांगत पहिल्यापासून तर तेच होते ते आले नाहीत कसं ना मी कसं मला कसं सांगतो आता कुठं विश्वास गेला म्हणलो तर आम्ही कावा जे येईल त्याचं स्वागतच केलं आहे मी प्रत्येक वेळेस आम्ही कुठं आता म्हणतो त्यांचा विश्वास गेला आता ते का नाही आले ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त माझ्याकडनं कुणी आलं तर सगळं आहे मी म्हणतो कड्याच मोकड्यात आमच्या दाराच्या उघड्याला बंद आलं काय कड्यात नाही राहिल्यात कोणी आलं तरी बोलत होत आम्ही चलो धन्यवाद देवेंद्र फडणवीस म्हणतात की नोंदी असलेल्या आपले त्यांनाच नवा आरक्षणाचा लाभ याचा अर्थ कसा कोणत्या अर्थ नवीन जे आता आयोग नाही म्हणून जे आपण आरक्षण देणार आहोत त्यांनाच याचा लाभ घेऊ त्यांच्या नोंदी नाही आहेत त्यांच्या आपण त्याच दिवशी सांगितलं ना मग साहेब म्हणले ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना कोण मी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी आरक्षण आहे आपण त्याच दिवशी फेटाळला दिवशी आणि आधी ना कशासाठी काढली सगळ्या सोयांसाठीच ना फडणवीस साहेबांना माझी खरोखरची विनंती आहे हे बघा वैचारिक मतभेद ही वेगळा भाग परंतु सरकारी शेवटी सरकारला जनतेला भांडावंच लागणार त्याच्याशिवाय जनतेला मिळणार नाही त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचं कारण त्यांचेसुद्धा दोन मंत्री होते आणि त्यांचे एक मंत्री तर पाच महिन्यापासून याच्यातच आहेत म्हणजे जी रियल येते त्या टोकाला जायचं ठरलं तर सुद्धा पुरावे येतात जायचं ठरलं आलीच तशी वेळ तर मग त्यांना नाविलाजे सगळ्या स्वैराज्याच्या कुणबी नोंदी मिळाल्या नाहीत म्हणजे विशेष करून फडणवीस सरांना साहेबांना सांगतोय की ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत कोणबी त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांची अधिसूचना काढून कायदा आणू त्याची अंमलबजावणी करू हे त्यांचे शब्द आहेत त्यांचे सुद्धा त्याच्यात दोन मंत्री आहेत तिघांनी दोन दोन पाठीले होते तिघाचे दोन दोन अभ्यासक होते तिघाचा हे दोन दोन आमदार होते यास्ट्रा पाठिलेले स्टेपने बरेच असे होते भाऊ हो गाबा इदबासाला जागा नव्हती प्रत्येकाचं त्यांच्यासमोर सगळ्या सोयांचं ठरलेलं आहे त्याच्यामुळं तुमचा जर त्यो गैरसमज असेल की कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ज्यांच्या मिळाले नाहीत त्यांच्यासाठी हा कायदा आहे तर ते गैरसमज काढून टाका आजपासून सगळ्या सोयरींची अंमलबजावणी तुम्हाला करावी लागणार आहे कारण ज्याच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी तो, का का। तो कायदा आहे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना त्या सगळ्या सोयऱ्याचा फायदा होणार आहे आणि ओबीसी बांधवांनासुद्धा त्याचा फायदा होणार आहे त्याच्यामुळं तुम्हाला त्याची अंमलबाजी करावं लागणार आहे तुम्ही म्हणताल ज्याच्या नोंदी नाही त्यांसाठी हे आरक्षण आहे मराठ्यांसाठी ही तुमचा गैरसमज आहे तो तुम्ही काढून टाका कारण आंदोलन हे पाच महिन्यापासून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे कारण मराठी ओबीसी देत त्याच्यासाठी लढाई तो गैरसमज काढून टाका आणि अंमलबाजीने सगळ्या सोयऱ्यांचे करा उद्या मराठा तुम्हाला डोक्यात घेऊन नाचायला सुरुवात केली म्हणून समजा हा मराठ्यांचा शब्द आहे पण रोष मात्र अंगावर घेऊ नका कारण आधी सूचना तुम्ही काढलेली चलो धन्यवाद